बुधवार दिलेला आहे आणि तुला मी विचारलंय एक जानेवारी दोन हजार बत्तीस ला. ओके, सगळ्यात पहिले काय करणार, दोन हजार चोवीस ते दोन हजार बत्तीस एकूण वर्ष किती आहे ते आपण काउंट करणार. त्यासाठी या पद्धतीने आपण मांडणी करणार. एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस. पहिले काय करणार आपण, सगळे वर्ष जेवढे आहेत तेवढे सगळे काउंट करणार. काउंट करण्यासाठी चोवीस हा वर्ष आपण सोडून देणार मगाशी सांगितल्याप्रमाणे. मग काउंट करणार एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. टोटल वर्ष किती आहेत? आठ आहेत. टोटल वर्ष किती आहेत? आठ आहेत. आता या आठ वर्षामध्ये लीप वर्ष कोणकोणते आहेत बघ. दोन हजार अठ्ठावीस एक लीप वर्ष आहे, बत्तीस एक लीप वर्ष आहे आणि चोवीस सुद्धा लीप वर्ष आहे. लक्षात घे. मग हा जो चोवीस आहे आपण एक पकडणार, हा अठ्ठावीस आहे हा एक पकडणार आणि जो हा बत्तीस आहे तो नाही पकडणार. आता बत्तीस जरी लीप वर्ष असेल, मी मुद्दामून तुला हा एक्झाम्पल दिला की बत्तीस जरी लीप वर्ष असेल पण तो आपण पकडणार नाही. आता का नाही पकडणार याचं कारण लक्षात घे. आपल्याला एक जानेवारीचा वार आपल्याला विचारलाय, बरोबर आहे. आणि लीप वर्षाचा जे काही दिवस वाढतात ते कशामध्ये वाढतात? फेब्रुवारीमध्ये वाढतात. फेब्रुवारीमध्ये जर दिवस वाढत असेल तर आपण फेब्रुवारी क्रॉस करून पुढे चाललो का? नाही जात, कारण फेब्रुवारी क्रॉस करून आपण जातच नाही. आपला संबंध जे आहे ते जानेवारी महिन्यातच संपला. मग जानेवारी महिन्यातच संबंध संपला तर पुढे जाण्याची आपल्याला काय आवश्यकताच नाहीये, म्हणून हा लीप वर्ष आपण पकडणार नाही. लक्षात आलं? आलं लक्षात? म्हणजे हा एक लीप वर्ष पकडणार जरी या ठिकाणी वार दिलेला आहे, कारण वार जरी दिलाय तरी आपण ज्या ज्यावेळेस त्या वर्षाला क्रॉस करतोय, पुढे जातोय, त्यावेळेस लीप वर्ष, लीप महिना जो आहे आपला एकोणतीस दिवसाचा तो क्रॉस करून पुढच्या वर्षी जातोय, म्हणून याचा आपण एक दिवस पकडणार. मग हे एक दिवस आणि हे एक दिवस टोटल किती झाले तुमचे? दोन दिवस. आणि हे ऑलरेडी आठ वर्ष, बेरीज दहा भागिले सात, बाकी उरली तीन. भागाकार केल्यानंतर ज्यावेळेस बाकी उरते ते बाकी आपण पुढे काउंट करतो. म्हणजेच आपण काय करणार आता, बुधवार पासून पुढे तीन दिवस जाणार. हा बुधवार सोडून द्यायचा, हा पकडायचा नाही. त्याच्या पुढे गुरुवार आहे एक, शुक्रवार आहे दोन आणि शनिवार आहे तीन. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर किती मिळणार तुला? शनिवार. तुझा आला होता याच पद्धतीने, हा पकडला होता आणि हा सोडला होता, त्याच्यामुळे तो बरोबर. हा हा सोडला आणि हा पकडला, त्यामुळे झालं तुझं सगळं काम, बरोबर आहे. चला, ऑनलाईन वाले तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतील मध्ये मध्ये, ठीक आहे.
ओके चालेल. आता पुढचा प्रश्नाचं उत्तर काढूया आपण. हे समजलं ना तुला? जर म्हणजे फसवे प्रश्न जर आले ना तर ते या पद्धतीने येणार. हा, लिहून घेतला. आता पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे एक जानेवारी दोन हजार वीस ला मंगळवार आहे, तर त्याच वर्षी एक डिसेंबरला कोणता वार येणार? बघ, आपण जे काही दोन प्रश्न घेतले ते दोन प्रश्न असे घेतले, आपल्याला पुढच्या वर्षामध्ये जात होतो आपण, बरोबर आहे. आता जो काही प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपण त्याच वर्षी, पण तारीख कोणती दिली आपल्याला? एकतीस डिसेंबर. म्हणजे आपल्याकडे काय काय दिलेलं बघा, आपल्याकडे दिलेलं त्यांनी एक जानेवारी दोन हजार वीस ला आपल्याकडे आहे मंगळवार, तर या मंगळवारवरून आपल्याला काढायचं आहे की एकतीस डिसेंबरला कोणता वार असणार, बरोबर आहे. एकतीस डिसेंबरला कोणता वार असणार, किंवा एकतीस डिसेंबरच्या ऐवजी आता आपण घेऊया एक मार्च दोन हजार वीस, म्हणजे तोच वर्ष. बरं, तुला एकतीस डिसेंबरच्या ऐवजी आपण एक मार्चचा काढूया, म्हणजे तुला हे कळेल. ओके, आता एकतीस डिसेंबर खूप मोठा होईल, पहिले हे समजून घेऊया छोट्या छोट्या, नंतर आपण मोठे मोठे अक्षर काढूया. आता काय एकतीस डिसेंबरचा आपल्याला वार, एक मार्च दोन हजार वीस चा वार काढायचा आहे. आता आपण याच्या अगोदरचे जे काही दोन एक्झाम्पल घेतले त्या एक्झाम्पल मध्ये आपण एका वर्षातून दुसऱ्या वर्षामध्ये जात होतो, पण या एक्झाम्पल मध्ये आपण काय करतोय, त्याच वर्षामध्ये येतोय, त्याच वर्षामध्ये येतोय. मग काय करणार बघा, आता आपल्याकडे एक गोष्ट लक्षात ठेव, जर एकतीसचा महिना असेल तर एकतीस दिवस काउंट न करता फक्त तीन दिवस काउंट करायचे. आता का करायचे, कसं करायचे हे तुला मी नंतर सांगतोच. त्याच्यानंतर तीस दिवसांचा जर महिना असेल तर त्याऐवजी फक्त दोन दिवस घ्यायचे. त्याच्यानंतर एकोणतीसचा जर महिना असेल तर त्याऐवजी फक्त एक दिवस घ्यायचा. आणि जर अठ्ठावीसचा महिना असेल तर त्याऐवजी काहीच घ्यायचं नाही, म्हणजे शून्य घ्यायचे. म्हणजे आपण एकतीस दिवस कंप्लीट करणार, त्याला काउंट करत बसणार, याच्यात आपला वेळ वाया जाईल. मग ते न करता आपल्याला काय करायचं, जेवढे दिवस तेवढे त्याच्याऐवजी एवढे शॉर्टकट घ्यायचे आपल्याला.
कारण आपल्याला महिना काउंट करायचा आहे. प्रत्येक महिन्यात तीस दिवस एकतीस दिवस काउंट करत बसलो तर आपला वेळ खूप वाया जाईल. मग तो वेळ वाचला पाहिजे या उद्देशाने आपण एक ट्रिक्स यूज करणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, आता झालं. आता मला सांग, आपल्याकडे जानेवारीमध्ये किती दिवस असतात रे? एकतीस दिवस असतात, पण आपण घेणार तीसच दिवस. आता तीस दिवस का घ्यायचे? कारण एक जानेवारीचा ऑलरेडी आपल्याकडे वार दिलेला आहे, बरोबर आहे. एक जानेवारीचा आपल्याकडे ऑलरेडी वार दिलेला आहे, म्हणून आपण तो दिवस घेणार नाही, बाकी सर्व दिवस घेणार आपण. ठीक आहे, मग आपण घेतलं एक जानेवारी दोन हजार वीस ला मंगळवार आहे, तो दिवस सोडला तर बाकीचे दिवस घेतले. हा ओके, आता बघ तीस दिवस घेतले. आता जानेवारी नंतर तुझा कोणता महिना आहे तो पुढचा? फेब्रुवारी. आता बघ फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसांचा असतो किंवा एकोणतीस दिवसांचा असतो. या केसमध्ये किती दिवसांचा आहे तो? काय एकोणतीस आहे? कारण लीप वर्ष आहे. हे काय आहे? लीप वर्ष आहे. पण लीप वर्ष असल्यामुळे तो अठ्ठावीसच्या ऐवजी काय आहे? एकोणतीस. आणि मी तुला सांगितलं की एकोणतीस दिवसाऐवजी काय घ्यायचं, फक्त इथे एकोणतीस दिवस लिहितो मी, एकोणतीस. आणि इथं तीस दिवस असेल तर फक्त दोन घेणार, एकोणतीस दिवस असेल तर फक्त एक घेणार. ठीक आहे, आता पुढं बघ, हे झाला तुझा जानेवारी फेब्रुवारी, नंतर येतो तुझा मार्च. आपल्याला काय कोणती तारीख दिली आहे? एक मार्चची तारीख दिली आहे. म्हणजे मार्चचा जरी किती दिवस असले तरी आपल्याला किती दिवस घ्यायचे? फक्त एकच दिवस घ्यायचे, कारण आपल्याला एक मार्चचा वार काढायचा आहे. क्लिअर झाला? मग त्याच्यानंतर हे दिवस किती झाले टोटल? चार. किती दिवस झाले? चार. फक्त आता आपल्याला काय करायचंय, या मंगळवार पासून चार दिवस पुढे जायचं आहे. म्हणजेच बुधवार, गुरु, शुक्र आणि शनिवार. काय उत्तर येणार याचं? शनिवार. आता मला सांग, हा प्रश्न पूर्णपणे कळाला तुला? समजलं? चल लिहून टाक मग पटकन. चला ऑनलाईन वाले कोणाला काय अडचण होतं सांगा बरं आता मला. हा दे काय सर ग्राउंडला अजून किती दिवस बाकी आहे? ओके, ग्राउंडला किती दिवस बाकी वाले? हा, मुंबईला जीके जास्त पडतं का? बघा मुंबईचा पॅटर्न जर तुम्ही बघितला ना तर पन्नास मार्क कमीत कमी जीके ला असतं फक्त. ओके, जीके जास्त विचारतात, पॅटर्न नुसार विचारत नाही. ओके, हा अजून दुसरा कोणाचा प्रश्न होते? ग्राउंड, ग्राउंडचा काय प्रश्न होता बाळा? जरा बघूया यांचा.
सर ग्राउंडला अजून किती दिवस बाकी आहे? बघा ग्राउंडला अजून बरेच दिवस बाकी आहेत. दुपारी पण सांगितलं मी की दिवस बाकी आहेत अजून, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तयारी चालू ठेवा. चला पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया. आता याच्यावरून आता मी तुला सगळं चार्ट वगैरे सगळं समजून दिलं. आता याच्यावरून तुला काय करायचंय, आपण जो तारीख ठेवली होती एक डिसेंबरचा, त्याचा वार काढायचा तुला. चल काम पे लग जाओ. एक डिसेंबरला कोणता वार असणार? चला एक डिसेंबर दोन हजार वीस ला कोणता वार असणार? जर एक जानेवारी दोन हजार वीस ला मंगळवार आहे तर एकतीस एक डिसेंबर दोन हजार वीस ला कोणता वार असणार काढायचंय तुम्हाला. ओके चला रे, तुम्ही पण उत्तर काढा आणि कमेंट करा पटापटा. चला बाकीचे लाईव्ह वाले कोणाचं काय प्रश्न असतील तर विचारा, ते प्रश्न पण आपण सॉल्व्ह करूया. हा व्हिडिओ क्वालिटी तीनशे साठ ठेवा म्हणजे तुम्हाला क्लिअरली दिसणार. ठीक आहे, चला कोणाचं काय अडचण असतील ते तुम्ही मांडू शकतात. नमस्कार शेख साहेब, परत आपण लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. अजून कोण कोण आहे लाईव्ह वाले? सोमवाराला तुझं उत्तर. ठीक आहे, चला बघूया या प्रश्नाचं उत्तर काय आहे. तर ते सोमवार आलेलं आहे. बघ सेम कंडिशन. आता मी तुला प्रत्येक महिन्याला किती दिवस असतात ते सांगत बसणार नाही, मी डायरेक्ट आता त्यांचे जे काही कोड आपण युज करणार ते घेणार. घेऊया. बघ जानेवारी महिन्याचे आपण घेणार दोन, फेब्रुवारीचे घेणार आपण एक, मार्च तीन, एप्रिल दोन, एप्रिल नंतर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. असेच घेतले. तू काउंट केलं किती दिवस झाले? दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
टोटल किती दिवस? सत्तावीस. आता या सत्तावीस भागिले किती करणार? सात. सत्तावीस भागिले सात केल्यानंतर सात त्रिक एकवीस, उरणार किती? सहा दिवस. सहा दिवस उरले. आपल्याला काय करायचंय? मंगळवारपासून सहा दिवस पुढे यायचे, म्हणजे रविवार उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे. मंगळ किंवा एक दिवस मागे घेतला तरी चालेल किंवा सहा दिवस पुढे घेतला तरी चालेल. आपल्याला काय आहे, आता मी इथं एकदाच वार लिहून घेतो, म्हणजे परत परत लिहायचं गरज नाही पडणार मला. मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि रवी. बरोबर आहे. सोमवार, मंगळवार. वार कोणता होता आपला? मंगळवार होता. मंगळवार पासून सहा दिवस पुढे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. कोणता वार आला? सोमवार. अशा पद्धतीने याचं उत्तर सोमवार येईल, रविवार नाही. ठीक आहे, क्लिअर. पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया. बघ, पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा ला शुक्रवार आहे, तर पंधरा मे ला कोणता वार? वर्ष चेंज केलेलं नाही मी, वर्ष तोच आहे. प्रश्न सोपा आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा ला शुक्रवार आहे, तर पंधरा मे दोन हजार पंधरा लाच म्हणजे त्याच वर्षामध्ये कोणता वार असणार याचं उत्तर काढायचं तुम्हाला. चला, ऑनलाईन वाले कोणाचं काही क्वेश्चन असेल तर विचारा आता कमेंट बॉक्स. ओके, ठीक आहे सर. ग्राउंड वीस मे नंतर खरंच चालू होईल का? बघा, वीस मे नंतर त्यांचं नियोजित आहे, पण त्या संदर्भात शासनाकडून कोणत्याही प्रकारचा परिपत्रक आलेला नाही, फक्त ते न्यूज पेपरला आहे. म्हणून शंभर टक्के वीस मे नंतर ग्राउंड चालू होईलच याची गॅरंटी नाही, म्हणजे शक्यतो नाहीच चालणार, लक्षात घ्या. शनिवाराला ठीक आहे.